नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओमध्ये. आज आपण एक नवीन साप घेऊन आलेलो आहे आणि त्या सापाबद्दल आपण थोडी माहिती सांगू. तर बघू शकता, आज आपल्याकडं आहे हरणटोळ साप. याला मराठीमध्ये हरणटोळ, हरलत्ता, वेगवेगळ्या ठिकाणी आज वेगवेगळे नाव आहेत. इंग्लिशमध्ये ग्रीन वाईन स्नेक. झाडावर राहणारा साप आहे. झाडावर छोटे पक्षी, छोट्या पक्षीचे अंडे, सरडे, पाल खातो. आणि हा साप डायरेक्ट पिल्लांना जन्म देतो, अंडे देत नाही हा साप. खूप असा सुंदर साप आहे, बघू शकता. या सापाची लांबी बघू शकता, 5.5 फुटाचा आहे. खूप असा मोठा साप आहे हा. झाडावर राहणारा साप आहे, त्यामुळं लांबी खूप असते याची. 5.5 फुटाचा साप आहे, खूप असा सुंदर. तोंड बघू शकता तुझं, खूप असा सुंदर हिरवागार साप असतो. या निमविषारी साप आहे, अर्धा वेनमस आहे, सेमी वेनमस. खूप सुंदर साप आहे. अशाच सापाच्या माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. पुन्हा लवकरच भेटू नवीन एका सापाच्या माहितीसाठी, नवीन एक व्हिडिओ करून नंतर.